काही काळजी करू नका. असे काही जे बूथ आहेत तिथं जर कोणी नाटकबाजी केली तर बांधवांनो, जसं मिलिटरीचा रिझर्व्ह फोर्स असतंय तसं गोपनीय 3 कॅम्प लावून 25 गाड्या सज्ज ठेवून आम्ही सुद्धा रिझर्व्ह फोर्स ठेवतो आहोत. जसं माणूस बिमार पडला तर कॉल कोणाला करताय? वा वा वा. जर पेशंट झाला तर 108 ला कॉल होतोय. तसं कोणा बूथवर, गरीबावर, मतदारावर, एजंटवर, माझ्या कार्यकर्त्यावर जर कोणी दादागिरी केली तर 3 नंबर तुम्हाला गोपनीय नंबर दिले जातील. तिथं फक्त कॉल करायचा, 10 मिनिटात गाड्या पोहोचतील आणि हिसाब चुकता केला जाईल. पोलिसांचं काम पंचनामे करायचं असेल, माझी जबाबदारी नाही.